नमस्कार, मी प्रीतल. आज परत एकदा नवीन व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे महाशिवरात्री. तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळी साडेनऊ वाजले तरी खूप ऊन पडलेलं आहे. आम्ही चाललेलो आहोत मंदिरात, तर जाता जाता फुले घेण्यासाठी थांबलेलो आहोत.
तिला विचारून यायला. तुला पाहिजे का पण? तो विचारून ये त्यांना.
सकाळी सकाळी अशी खूप छान अशी फुलं आलेली आहेत.
फ्लावर्स घेऊन आता मंदिरात चाललोय.
भरपूर लोक आले तयार सगळे चालले वाटतं लोक.
त्याचं मंदिर हे.
कोटेश्वर महादेव मंदिर. सोड खाली पिशू, खाली सोडून ये.
तुम्हाला मी सांगा परत. चला दरवाजा उघडायला.
बस
चला पिशवी आतमध्ये.
चल पुढं. झालं, थांब, नंबर येतो आपाप.
बसा की बाळा खाली, बसा मांडी घालून. पुढं सरक, पुढं थांब इथं.
हम्म. भरलंय का?
बरं टाका. पकडा.
जय बाप्पा करा पिशू.
ऊसाचा रस पिण्यासाठी थांबलेला आहोत तिथे.
I like to drink the sugar cane juice without ice. You want to without ice or with ice? कसा पाहिजे तुला?
तू पिणार आहे का? Do you like? पिशूचा आज उपवास आहे? उपवासाला काय खातात ग?
If you like pink color straw, आणि हे हे पिशूचा ग्लास. हा, do you like then drink. पकड जरा. तुझी पण येतं.
असं कर गोल गोल.
गुड पिशू.
नीट कर, असं असं कर. हं, थाप आता. असं हातावरच घेऊन थाप.
काढून ठेव म्हणा.
बस, व्हेरी गुड.
खाऊ का?
खायचं ना अजून, तळायचं आहे बाळा, फ्राय करायचं.
<laughs> खायचं डायरेक्ट.
मम्मा कुठे कर ना.
अजून एक कर पिशू आता, मग क्लोज करू आपण.
हं.
हम्म. पिशवी फराळी प्लेट तयार आहे. पिशवी आता फराळ करते. पिशू, काय काय तुला आवडतं यातलं? अरे वा, गुड. सगळ्यात जास्त काय आवडतंय? हा, आज उपवास आहे ना तुझा पिशू? बर, ठीक आहे, खावा, सगळं फिनिश करा बरं का.
जोपर्यंत खा हे आहे तोपर्यंत उपवास आहे. होतोय.
शिकूया खायला काढतो.
प्रिशू नीट बस. तुझं झालं जेवण? जेवण झालं? आ कर गजरा दाखव जरा तुझा. वा,
हम्म.
आणि पप्पा फराळ करतायत
हम्म? या या नाश्ता करा. पिशवी तुला शाबू चारतो.
ना. तिखट आहे, खाणार नाही.
झाले का झोप पिशू?
हम्म.
वाव, काय खाणार आहे आता?
ऑरेंज.
आवडतं तुला?
हा.
ओके.
सगळं पूर्ण तोंडात टाकायचं.
शाळेला पण असं म्हणतात का पेंटिंग पेंटिंग पेंटिंग.
मग काय करायला लागलाय तुम्ही? हां, what are you doing?
Colours आहे.
Colours
हा, केचप न करते तर कलरच होणार ना.
बर, काय काढलंय पण ते?
पप्पे हे आलं.
हो, तू काढलं का पप्पाने काढून दिलं?
पप्पांनी.
कुठे आलोय? चला, प्रिशाला गार्डनला घेऊन आलोय. आज न्यू गार्डन आहे ना प्रिशू?
हा, न्यू गार्डन मध्ये आलो आपण.
तिला मजा वाटणार आता इकडे. मोकळं आहे सगळं खाली आता.
अजून नाही ना कोणी आलं.
खाली खाली पाठीमाग खाली पूर्ण घाण होतं, आता पूर्ण झालं का ना?
नाही तरी पण म्हणजे असे झो झुलं ते तुटलेलंच आहे ते ना अजून.
पोरं तोडते.
स्लायडिंग आहे बाळा तिकडे, खूप सारे स्लायडिंग आहेत ना.
चल ये.
पण इथं आपण कधी तर आलतो खूप सारे
ये ये इकडं.
पिकल बू करायचं का पप्पाचं आणि तुझं? या या ना,
ये साईड.
पकडायला कशाला लागतंय तिला, सोडा.
ये ये की. हा सॉरी, स्लो येतो. ये ना.
ये डरपोक.
सोडा. स्लो स्लो येतो, सोड की. हा बरं, येतो इकडे ये. हा ये, स्पीडमध्ये पकडतो मी. ये सोड. स्लो देत आहे किती स्लो बघ, काय पकडायला लागत नाही. जा परत एक एक.
प्रिशेच्या प्रोजेक्टसाठी काही मटेरियल घ्यायला लागलेलो आहोत.
आपल्या घरी घरी आहे ते ह्याच्यापेक्षा मोठे आहे ना पण जाड.
हा, किती जा प- ये नाही किती नाही जागा.
हा, ते वन फिफ्टीच घेऊन गेलतो आपण.
हा, हे दोन्ही होऊन जाईल त्याने व्हर्टिकल. ठीक आहे, वही देतो. हो, मोठाच लागेल त्याला, वही काढायला लागेल.
अर्धाच लागेल पण त्यातला पण आपल्याला.
हम्म, परत येईल ना कामात. बुक आहे छोटे छोटे.
छोटे छोटे बुक आहेत पण नाही घ्यायचे आपण, तुझ्याकडे आहेत घरी.
कलर टू कलर.
अजून काय लागणार आहे आपल्याला?
आता माझे मम्मी पप्पा माझा कुलता प्रोजेक्ट बनवते. माझं कुलतं प्रोजेक्ट नाव आहे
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 सीझन्स.
सीझन.
कोणते कोणते सीझन आहेत?
सनी सीझन, रेनी सीझन आणि
सनी नाही, समर सीझन.
सनी पण चालतेच तसं.
हा, ठीक आहे.
Sunny season, summer season and rainy season
आणि विंटर सीझन कुठे गेला मग?
and winter season.
Sunny season आणि समर सीझन एकच बाळा. सनी नाही म्हणायचं, समरच म्हणायचं. ओके. पहिला विशू, मी माझ्या स्कूलमध्ये एक पण प्रोजेक्ट केला.
Mummy,
प्रिशूच्या प्रोजेक्टचं काम चालू आहे, है ना प्रिशू? तुझी थोडी तर हेल्प करत जावा.
करतो ना हेल्प. Rishu, what are you doing?
तिथे येतच नाही, दिसतच नाही, इकडे यावं लागतं, तिथून कर.
मी ऐकल तिथून.
पण दिसत नाही तिथनं म्हणलं तर तू का हाय करते?
दिसत नाही.
नाही दिसत इकडे, म्हणून तर तुला इकडे बस म्हणलं ना.
थांबून होती तू.
ये तिथून नाही, इथे ये, इथं पुढं.
मी येते माझं.
हं, घे आणि जा.
पाठीमागं लवकर तुमच्या.
काय लावतो पाठीमागं आमच्या ऋषू?
मम्मी, केच पेन कलर कर मम्मा.
पिशवी काय माहिती आहे? रिव्हर आहे, रिव्हर.
रिव्हर म्हणजे?
पाणी असतं ना, नदी नदी.
नदी म्हणजे?
हर हर शंभू म्हणते ते सगळे. Rishu, what is the name of your project?
सीझन्स नीट सांग ना.
सीझन.
हम्म.
तू बंद करा पिशा थोडा.
हा.
हम्म.
मम्मा, मी स्केच पेन कलर करणार आहे.
पप्पाचं हे झालं कॉटन लावून सगळं.
प्रिशाचा सायन्स प्रोजेक्ट कंप्लीट झालेला आहे. कसा झाला आहे ते तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये.